बोंद्रे, गार्गी गावडे, सिद्धी.
भंडारा येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा संपन्न. स्पर्धेत 150 जलतरणपटूंचा सहभाग. आंतरराष्ट्रीय जलतरणपटू जयंत दुबळे यांची विशेष उपस्थिती. कार्तिक वाडीभस्मे प्रथम क्रमांकाचा मानकरी.
Kartik Wadibhasme, age group 16 years to 18 years. Thackeray मी त्यांचं स्वागत करावे.
नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण पाहत आहात AUS Dastak. बातमी जलतरण स्पर्धेविषयी आहे. भंडारा येथील जीबी क्लब येथे नुकतीच भव्य जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक श्री बोरसे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते तर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध जलतरणपटू प्राध्यापक शक्तिकार व प्रशिक्षक प्रशांत कारेमोरे उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला नागपूरहून आलेले विशेष अतिथी माजी जिल्हा क्रीडा अधिकारी जयप्रकाश दुबळे तर आंतरराष्ट्रीय जलतरणपटू जयंत दुबळे यांची देखील या जलतरण स्पर्धेसाठी विशेष उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते म्हणाले की पोहणे ही केवळ स्पर्धेसाठीच महत्त्वाचं नाही, तर जीवन जगण्यासाठी ही एक जीवनकला प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलांना येणं आवश्यक आहे. यावेळी बोलताना माजी जिल्हा क्रीडा अधिकारी जयप्रकाश दुबळे म्हणाले,
हे एका रात्रीतून तयार होत नाही, तर त्यांना सातत्याने रेग्युलर प्रॅक्टिस करावी लागते. आता आम्ही नागपूरला देखील एक अकॅडमी स्विमिंग केली आहे. त्या ठिकाणी आम्ही या विद्यार्थ्यांचं जवळून पाहत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो आपला अभ्यास आहे आणि अभ्यासानंतरचा वेळ या विद्यार्थ्यांना आपल्या सरावासाठी द्यायचा आहे. परंतु एका सर्टन एज नंतर म्हणा किंवा वर्गानंतर हे दोन्ही जुळवणं अतिशय कठीण होत आहे, कारण शाळेनंतर त्यांचं क्लासेस, त्याच्यानंतर त्यांचं होमवर्क आणि नंतर मग सराव, प्रॅक्टिस, याच्यातूनही आपण आपला हे वेळ काढून या ठिकाणी जवळपास 150च्या जवळपास स्पर्धक सहभागी झाले आहे. खरोखर.
आंतरराष्ट्रीय जलतरणपटू जयंत दुबळे उपस्थित जलतरणपटूंना मार्गदर्शन करताना म्हणाले,
भंडाऱ्यातल्या सगळ्या स्विमर्ससाठी ही स्विमिंगची स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे आणि मला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की 150च्या वर स्विमर्स, आपले लहान लहान मुलं या ठिकाणी पार्टिसिपेट करणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये मला स्विमर्सला एक सांगायचं आहे की बघा, आपण फर्स्ट येऊ, सेकंड येऊ, थर्ड येऊ किंवा आपण हारू याचा कधीच विचार नाही करायचा. फक्त टार्गेट हे ठेवायचं आपल्या डोक्यामध्ये की इथून जम्प केल्यावर आपल्याला आपल्या त्या फिनिश पॉईंटवर किती फास्ट आपण आपलं स्वतःचं बेस्ट देऊन कंप्लीट करू शकतो याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि सगळ्या पॅरेंट्सला माझी विनंती राहील की आता तुमची मुलं एकदम परफेक्ट एजला आहे, तर या मुलांना सरांनी जसं सांगितलं की वर्षभर प्रॅक्टिसला ठेवा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हणून 2 दिवस, 2 महिने प्रॅक्टिस करायला पाठवलं आणि नंतर परत बंद करणं, त्याच्याने रिझल्ट येणार नाही. मुलांना जर आपल्याला कॉम्पिटेटिव्ह स्विमिंगमध्ये उतरवायचं आहे तर मुलांना वर्षभर प्रॅक्टिस करू द्या. आणि मला आज हे जे कॉम्पिटिशनचे स्विमर्सकडे, यांच्या सगळ्यांकडे बघून नक्की दिसत आहे की येणाऱ्या काही वर्षात भंडारा जिल्ह्यातून सुद्धा स्टेट स्विमर, नॅशनल स्विमर निघतील. आणि मयूर सरांना माझी विनंती राहील की आपल्या सगळ्या स्विमर्सला चांगल्याने व्यवस्थित ट्रेन करून आपण या सगळ्यांना मुंबईला समुद्रात सुद्धा उतरू.
भंडारा येथे संपन्न झालेल्या स्पर्धेमध्ये लहान बालकांपासून तर प्रौढांपर्यंत 150 जलतरणपटूंनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. त्याचबरोबर ही स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पालकवर्ग देखील उपस्थित होता. चला तर आपण प्रत्यक्ष या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आणि यशस्वी झालेल्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या जलतरणपटूंना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तर चला तर आपण हा प्रत्यक्ष जलतरण सोहळा, ज्या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आलं, तो प्रत्यक्ष सोहळा आपण बघूया. बक्षीस वितरण सोहळा.
त्यानंतर कॅमेरामन पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. व्हेरी गुड बेटा आराध्या, वेल डन. त्यानंतर ढोबळे, अनिशा ढोबळे, प्रथम क्रमांकाचे मानकरी अनिशा ढोबळे. Well done. 5 meter freestyle floater group boys, event number 2, 4 to 7 years. तृतीय क्रमांक दुशांत खापेकर, दुशांत खापेकर. तिसरा क्रमांक दुशांत खापेकर. त्यांच्या वतीने कोणी पारितोषिक घेऊ इच्छित असेल. द्वितीय क्रमांक, दुसरा क्रमांक आलेला आहे आभास रामटेके, आभास रामटेके. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त केलेलं आहे आभास रामटेके. कॉंग्रॅच्युलेशन आभास.
क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त केलेलं आहे अयास बांते. व्हेरी गुड बेटा, वेल डन, कॉंग्रॅच्युलेशन. कॅमेरामॅन फोटो काढा. To 10 years event number 3 तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे दृष्टी ढेंगे. दृष्टी ढेंगे. त्यानंतर सेकंड पारितोषिक मिळालेलं आहे आस्था पुडके. आस्था पुडके. आस्था पुडके. आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे शरया समरीत. शरया समरीत प्रथम क्रमांक Shreya Samrit. Event number 4 25 meter freestyle floater 8 to 10 years तृतीय क्रमांक प्राप्त केलेला देवांश कचवा. देवांश कचवा. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे तेज पडोळे. प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत अथांग गिरेपुंजे. अथांग गिरेपुंजे. अथांग गिरेपुंजे. त्यानंतर event number 5 age group 11 to 12 years 25 meter freestyle 25 meter freestyle तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे गार्गी गावंडे. गार्गी गार्गी. द्वितीय क्रमांक आहे सौम्या कुकडकर 20 मिनिटे 75 सेकंद आहे. रँक नंबर 1 प्रथम क्रमांक सौम्या कुकडकर 20.75. प्रथम क्रमांक आहे दुर्वा पडोळे. दुर्वा पडोळे 19.50 19.50.
त्यानंतर event number 6, age group 11 to 12 year, 25 meter free style boys मध्ये थर्ड क्रमांक आलेला आहे आराध्या शेंडे. आराध्या शेंडे तृतीय क्रमांक आराध्या शेंडे. द्वितीय क्रमांक छाया नागभिरे. द्वितीय क्रमांक छाया नागभिरे. सेकंड प्राइज छाया नागभिरे. आणि प्रथम पारितोषिक प्राप्त केलेले आहे ओम बागडे, 20.06, 20.06, 20.06, ओम बागडे प्रथम क्रमांक. त्यानंतर event number 7, 50 meter free style. Event number 7, 50 meter free style, 13 ते 15 वयोगट, थर्ड क्रमांक आहे अवंती पात्रीकर, 49.59, अवंती पात्रीकर. सेकंड प्राइज प्राप्त केलेल्या पलक कचवाहा. पलक कचवाहा. फर्स्ट प्राइज आहे राधिका भुरे, 48.22. राधिका भुरे प्रथम क्रमांक. Event number 8, event number 8, 13 to 15 years, 50 meter freestyle boys, त्यामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे अंकित बुर्डे. अंकित बुर्डे, 43.72. सेकंड प्राइज आहे मानव बुद्धे, 37.22. फर्स्ट प्राइज आहे कार्तिक वाडी भस्मे, 37.10. Kartik Wadi Bhasme. First prize Kartik Wadi Bhasme, 37.10. Now event number 9, 50 meter freestyle, age group 16 years to 18 years, girls, first prize Purva Bhure. Purva Bhure.
Event number 10, 50 meter freestyle, 16 to 18 years. Atharva Kachwa, 49.34. Atharva Kachwa, 50 meter freestyle, event number 10, age group 16 to 18 years. Atharva Kachwa. Now 15 year, 50 meter freestyle, event number 11, 19 years to 35 years, boys. Sorry. Mohan Waike, third number. Mohan Waike. Mohan Vahile, Mohan Vahile. Number second Ajay Mankani. Number second Ajay Mankani. Number second Ajay Mankani. Number 1 Garg Karemore, 33.02. Garg Karemore.
Prashant सरांचा मुलगा.
Event number 11, age group 19 to 35, 50 meter freestyle girls. Second number आहे Vidhi Kukde. Second number Vidhi Kukde. Vidhi Kukde. Riya Waghmare, 1 minute 16 second. Riya Waghmare, second prize Riya Waghmare. Second prize Riya Waghmare, 1 minute 16 second. Riya Waghmare. Silver, silver.
Certificate.
Prize आहे विधी कुकडे, 1 मिनिट 13 सेकंद.
विधी कुकडे, 1 मिनिट 13 सेकंद. त्यानंतर 25 meter free style event number 13, 36 to 49. Second number आहे सुलभा पंचबुद्धे. सुलभा पंचबुद्धे. सुलभा पंचबुद्धे. सुलभा पंचबुद्धे, second number. Congratulation madam. Time थोडं वर खाली लिहिण्यात आलेलं आहे. हा, प्रथम पारितोषिक आहे Sulabha Panchbuddhe madam. Sulabha madam, congratulation. Now event number 14, 50 meter free style, 25 meter free style, 52 above, Sunita Dhakulkar. Sunita Dhakulkar. Sunita madam, 25 meter free style. 15 to above, 50 meter free style boys. Third prize आहे Kishor Patrikar sir. Kishor Patrikar sir, third prize Kishor Patrikar sir. Kishor Pat second prize, second prize umeshsinganjude sir. Umesh sir, second prize. Mayur sir, Prashant सरांना, मयूर सर, विवेक सर आणि मयूर सर, प्रशांत सरांना फर्स्ट प्राइजचं पारितोषिक देण्यात यावं. Prashant Karemore sir, timing 41.47.
त्यानंतर event number 40, 36 to 49, 50 meter free style. Event number 40, age group 36 to 49, 50 meter free style. Third prize आहे संजय चिचमलकर sir. Sanjay Chichmalkar sir. Sanjay Chichmalkar sir third prize. तृतीय क्रमांक संजय चिचमलकर सर. सेकंड प्राइज आहे डॉक्टर नरेंद्र कुमरे.
पासून सर्व गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवणारे आमचे लाडके मित्र डॉक्टर नरेंद्र कुमार सर हे या ठिकाणी सेकंड प्लेसवर आहेत. त्यांचंही मान्यवरांच्या हस्ते सिल्वर मेडल आणि प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. And big clap of round. Gharde 43.75 seconds time घेत ते फर्स्ट आहेत. त्यांचंही मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गोल्ड मेडल अँड सर्टिफिकेट देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात येत आहे. सर्वांना जे जे पार्टिसिपेट्स वेगवेगळ्या वयोगटामध्ये झालेले आहेत अशा कॉम्पिटिटर्स या ठिकाणी आपण प्रमाणपत्र देऊन सन्मान करणार आहोत.
त्यांना आपण प्रमाणपत्र वितरित करणार आहोत. तत्पूर्वी सगळे प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी जे आहेत सगळ्यांनी स्टेजवर यावे. आपल्याला एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे. आवर्जून सगळ्यांनी मंचावर उपस्थित व्हावे, सगळ्यांना विनंती आहे. विवेक सर, गार्गी घावडेंना मेडल प्रदान करावं. विवेक सर. सगळ्यांना विनंती आहे, कृपया मंचावर. हो, हो. मयूर सर, त्याला मेडल प्रदान करावे. सगळ्यांनी टाळ्या वाजवावे. Group photo. जय, ये बेटा, मागे ये, मागे ये. मयूर सर.
कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर नरेंद्र कुमरे यांनी केले. अशाच कार्यक्रमाच्या महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचा नोटिफिकेशन बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.
Well done.